जहाँ नहीं चैना वहा नहीं रहना असं सूचक वक्तव्य करत छगन भुजबळ यांनी राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न दिल्यानं नाराजी व्यक्त केली होती. पण हळूहळू ती नाराजी इतकी वाढत गेली की आता भुजबळ बंड करण्याच्या तयारीत दिसतात. एकीकडे बीड आणि परभणी प्रकरणावरनं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजलं, तर इकडे ऐन थंडीत आता नाशिकचं राजकारणही चांगलंच तापत चाललंय. मंत्रिपद न दिल्यानं नाराज झालेले भुजबळ हे आता फडणवीस आणि महायुतीतल्या मोठ्या नेत्यांच्या भेटी घेण्याच्या तयारीला लागलेत. अजित पवारांनी अनुभवी असलेल्या भुजबळ यांना डावलून manikrao kokate यांना पाठबळ दिलं. कोकाटे कृषिमंत्री झाले. कोकाटे म्हणजे भुजबळ यांचे कट्टर वैरी. कृषिमंत्री झाल्या झाल्या पहिला दौरा कोकाटे यांनी भुजबळ यांच्या बालेकिल्ला असलेल्या येवल्यातच काढला. तिथं कोकाटे यांनी भुजबळ यांच्यावर टोलेबाजी केली. यावेळी पत्रकारांनी manikrao kokate यांना जेव्हा विचारलं की तुम्हाला वाटतं का की भुजबळांनी राज्यसभेत जावं, कारण अजितदादांनी तसा शब्दच भुजबळ यांना दिला होता. त्यावर कोकाटे म्हणाले की त्यांना जे काही पाहिजे ते त्यांनी मागावं, पण त्यासाठी थोडी कळ काढावी. मला तर वाटतं भुजबळांनी देशाचे पंतप्रधान व्हावं, पण मला काय वाटतं याला काही अर्थ नाही. मला जे वाटतं ते देशामध्ये जगामध्ये होईलच असं नाहीये. एकीकडे कोकाट्यांचं हे विधान आणि दुसरीकडे बारामतीमध्ये अजित पवारांनीही यावर भाष्य केलंय. अजित पवार म्हणाले की काही ज्येष्ठ नेत्यांना आम्ही थांबायला सांगितलं होतं, पण भुजबळ काही ऐकायला तयारच नाहीयेत. उघडपणे अजित पवार असं बोलल्यानं आता भुजबळांची नाराजी अधिकच वाढली आहे. त्यात पवार आणि भुजबळ यांच्यात manikrao kokate यांची एंट्री झाल्यानं आता असं बोललं जातंय की भुजबळ यांची ताकद कमी करण्यासाठी अजित पवार हे कोकाटे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भुजबळांवर निशाणा साधतात. पण असं असताना प्रश्न असा उपस्थित होतो की भुजबळांचे वैरी अजित पवारांचे दोस्त कसे काय झालेत? कोकाटे यांना जवळ करून अजित पवार भुजबळ यांच्या विरोधात कोणते डावपेच आखतात? कोकाटेंना पुढे करून अजित पवारांनी भुजबळांची विकेट कशी काढली आहे हेच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. भुजबळ यांचं नाराजी नाट्य आता चांगलंच जोर धरतंय. माध्यमांमधून भुजबळ आपली नाराजी सातत्यानं व्यक्त करतात. भुजबळ यांचे समर्थक सुद्धा या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांच्या बारामतीमधल्या घराबाहेर ओबीसी समाजाकडून आंदोलन करण्यात आलं. तसंच भुजबळ यांच्यासोबतच नाशिकमधील त्यांच्या कार्यकर्त्यांनी देखील राजीनामे देण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर नाशिक आणि येवल्यात समर्थकांसोबत झालेल्या बैठकीत chagan bhujbal यांनी अजित पवारांवर थेट हल्लाबोल केला होता. वा रे दादाचा वादा, कसला वादा आणि कसला दादा असं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केला. हीच गोष्ट लक्षात ठेवून भुजबळ यांचे राजकीय विरोधक manikrao kokate थेटच बोलले. ते म्हटले की उपमुख्यमंत्री अजित पवारांवर केलेली टीका सहन केली जाणार नाही, मग तो आमच्या पक्षातला असो किंवा विरोधी पक्षातला असो, अजित पवारांविरोधात कुणाचीही गय केली जाणार नाही, अशा शब्दात अप्रत्यक्षपणे त्यांनी भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. यावरूनच कोकाटे यांचा वापर करून अजितदादा भुजबळ यांना शह देण्याचा प्रयत्न करतायत अशा चर्चा सगळीकडे पसरल्या. कारण पहिल्यांदाच manikrao kokate यांना मंत्रिपद मिळालंय ते ठीक आहे, पण भुजबळ यांना सारखं सारखं थांबवण्यासाठी का सांगितलं जात आहे असा प्रश्नही सगळ्यांना पडलाय. आणि भुजबळ यांना थांबवून अजित पवार यांच्याविषयी नेमका काय निर्णय घेणार आहे त्याची देखील उत्सुकता महाराष्ट्रात सगळ्यांनाच लागली आहे. आता भुजबळ एवढे नाराज का आहेत, तर भुजबळांना फक्त आताच थांबवण्यात येते असं नाहीये, तर याआधीही त्यांना लोकसभेसाठी थांबावं लागलं होतं.
दिल्लीपेक्षा राज्यात तुमची गरज जास्त आहे असं त्यांना सांगितलं गेलं होतं. पण यावेळी पुन्हा एकदा भुजबळांना थांबायला सांगून त्यांच्या संयमाची परीक्षाच घेतली जाते की काय असं चित्र आता दिसतंय. बारामतीमध्ये अजित पवार देखील भुजबळांना शांत राहा म्हणून सांगत होते. योग्य मानसन्मान देण्यात अजित पवार कुठेही कमी पडणार नाहीत, त्यामुळे कारण नसताना गैरसमज होतील असं वक्तव्य करणं योग्य नाही असं अजित पवार यांनी भुजबळांचं नाव न घेता त्यांना सुनावलं. पण अजित पवारांची कृती मात्र सध्या विपरीत दिसते. येवल्यामध्ये अजित पवार भुजबळ यांचे विरोधक असलेले कोकाटे यांना बळ देताना दिसतात. भुजबळ यांचे विरोधक असलेल्या कोकाटे यांना कृषी मंत्रीपद देऊन भुजबळ यांच्या रागाला उसकवण्याचा अजित पवार प्रयत्न करतायत की काय अशी चर्चा देखील सध्या रंगली आहे. त्यात याच संधीचा फायदा घेत भुजबळ यांची झालेली ही अवस्था पाहून त्यांचे विरोधक manikrao kokate मात्र भुजबळांना कोपरखळ्या मारणं काही थांबवेनात. एकीकडे कोकाटे आणि दुसरीकडे अजितदादा दोघेही भुजबळांना मागे करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. हे पाहून भुजबळ यांनी ओबीसी समुदायासोबत नुकतीच एक बैठक देखील घेतली होती. त्यात ओबीसी समुदायाचे कार्यकर्ते भुजबळांना बंड करण्यासाठी प्रोत्साहित करतायत. ओबीसीच्या या बैठकीनंतर भुजबळ पक्ष सोडणार या चर्चेला देखील उधाण आलं होतं. पण तुर्तास तरी आपण नीट विचार करून भूमिका घेऊ असं भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. यासाठी भुजबळांनी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पवारांनाही विचारलं नाही की पक्षाचे ज्येष्ठ नेते असलेल्या सुनील तटकरे यांचंही मत घेतलं नाही. उलट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी भुजबळ गेले. त्या भेटीतून आता काय समोर येतं हे पाहावं लागेल. पण या बैठकीनंतर आपल्याला मंत्रिपद का दिलं गेलं नाही, त्यासाठी कोण कारणीभूत आहे याचा शोध घ्यायचा आपण थांबवणार नाही असं भुजबळ यांनी ठरवलंय. त्यामुळे भुजबळ यांचा कोकाटे यांच्यावर दाट संशय असल्याचं आता बोललं जात आहे. कारण manikrao kokate यांना कृषी मंत्रिपद दिलं गेलं. कृषी मंत्री हे एक महत्त्वाचं पद मानलं जातं. अधिवेशन झाल्यानंतर नव्याने मंत्री झालेले हे manikrao kokate नाशिकच्या त्यांच्या सिन्नर मतदारसंघात आले होते. त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी अभिनंदनाचे अनेक बॅनर लागलेले होते. त्यातल्या बऱ्याच बॅनरवर भुजबळ यांचा फोटोच नव्हता. दोघंही एकाच पक्षातले, पण असं असूनही कोकाटे यांच्यासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवरून भुजबळ यांचा फोटो गायब झाला आणि त्यामुळेच बॅनर हा विषय चर्चेचा ठरला. कोकाटे यांच्यासाठी लावण्यात आलेल्या या बॅनरवरून कोकाटे विरुद्ध भुजबळ या विषयाला पुन्हा एकदा तोंड फुटलंय. त्यात विधानसभा निवडणुकीच्या वेळी कांदे आणि भुजबळ यांच्यातला संघर्ष संपूर्ण राज्यानं पाहिला. भुजबळ यांचे पुतणे samir bhujbal यांनी बंडखोरी करून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील पदांचा राजीनामा देत त्यांनी नांदगावमधून अपक्ष निवडणूक लढवली होती. तेव्हा त्यांच्या मागे छगन भुजबळ यांचंच पाठबळ होतं. तेव्हाच कांदे विरुद्ध भुजबळ वाद उफाळून आला होता. जीवे मारण्याची धमकी देण्यापर्यंत हा वाद पोहोचला होता. आता त्याच कांदे यांचे फोटो भुजबळ यांचे कट्टर विरोधक असलेल्या कोकाटे यांच्यासाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर झळकलेले दिसले आणि कोकाटे यांच्या माध्यमातून भुजबळ यांच्या विरोधात अजित पवार कट रचण्याचा प्रयत्न करत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे manikrao kokate पहिल्यांदाच मंत्री होऊन कामकाज सुरू करायच्या आधीच दादांच्या एवढे निकट कसे आले हा प्रश्न निर्माण होतो. नाशिक जिल्ह्यात अजित पवार गटाचे सात आमदार निवडून आले होते. त्यातले दोन जण कॅबिनेट मंत्री झालेत. एक नरहरी झिरवळ आणि दुसरे म्हणजे manikrao kokate. यंदा त्यांच्या आमदारकीची सहावी वेळ.
सिन्नरमधला दुष्काळ हटवण्यासाठी त्यांनी साडे तेरा हजार कोटींचा नदीजोड प्रकल्प मंजूर करून घेतला होता. तसंच सहकार क्षेत्रात देखील त्यांचा दांडगा अभ्यास आहे. त्यांच्यामुळेच नाशिकमध्ये भव्य अशी प्रशासकीय इमारत देखील उभी राहिली. याच कामाची दखल घेत एक उमदा चेहरा म्हणून आणि राष्ट्रवादीचं नाशिकमधलं संघटन मजबूत करण्यासाठी मजबूत हात हवेत असा विचार करून कोकाटे यांना अजित पवार यांनी मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतला. अजितदादांनी तसं बोलून देखील दाखवलं की आता तरुण चेहऱ्यांना समोर आणणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नेत्यांनी मात्र थोडं थांबावं, पण ही खिल्ली भुजबळ यांच्या लगेच लक्षात आली आणि आता भुजबळ यांचा संयम सुटत चाललाय. अजितदादांचा कोकाटे यांना दिला जाणारा सपोर्ट पाहून अजित पवार यांच्यावर नाराज होऊन भुजबळ पक्ष सोडण्याची भाषा करतात, जी आगामी निवडणुकांसाठी राष्ट्रवादीच्या पथ्यावर पडू शकते. याने पक्षात गटबाजी देखील निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण मंत्रिपद नाकारलं, लोकसभेत थांबावं लागलं, त्यात कोकाटेसारख्या विरोधकाला थेट कॅबिनेट मंत्री बनवलं. त्यामुळे आता भुजबळ काय निर्णय घेतात याकडे सगळे लक्ष देऊन आहेत. भुजबळ यांचा धीर सुटला तर त्यांच्यासमोर दोन पर्याय उरतात. एक म्हणजे फडणवीस यांच्यासोबत झालेल्या चर्चेमधून काही सकारात्मक बाब समोर आली तर भुजबळ अगदी भाजपमध्येही प्रवेश करू शकतात. दुसरा पर्याय म्हणजे ओबीसींचा एक स्वतंत्र पक्षच ते स्थापन करू शकतात. तुम्हाला काय वाटतं, भुजबळ काय भूमिका घेतील? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.